लहान भक्तांना सप्रेम जय गुरु आ, आज आपल्या सोबत एक ज्येष्ठ व्यक्ती आहेत ज्यांनी प्रत्यक्ष समर्थ लहानुजी बाबांचं दर्शन घेतलेलं आहे आणि परतोडा फाट्यावरती माझी आणि त्यांची भेट झाली दहाजीची दहाजी जय गुरु जय गुरु जय लहानुजी बाबा जय लहानु सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा विठ्ठलराव गोविंदराव खिटुकले काय आडनाव खिटुकले खिटुकले हा बरोबर तर राहणार खडका तुम्ही समर्थ लहानुजी बाबांना पाहलेला आहे पाहलेला म्हणजे त्याच्यापाशी बसलेलो आम्ही हो हो तर तुम्ही समर्थ लहानुजी बाबांबद्दल तुमच्या आयुष्यामध्ये जे लहानूजी बाबाचं तुम्ही दर्शन घेतलं याबद्दल एखादा प्रसंग आला असेल तो प्रसंग सांगा प्रसंग तसा काही नाही आहे म्हणा ना, पण आम्ही त्यांच्या सेवेत होतो सेवा म्हणजे कशी सेवा केली सेवा म्हणजे हातपाय दामणे बसणे आणि ते ते म्हणते ते ऐकणे शेळीच्या म्हणण्याप्रमाणे वागणी आहे हो असा त्यांचा हे होता असं हां तेच प्रसादातला प्रसाद आम्हाला ते होते हो कोणत्या ठिकाणी दर्शन घेतलं तुम्ही ठाकर हेडला कुठे कुठे हा अतिशय आहे त्यांचा हे आहे ना मंदिर कुटी कुटी हां कुटी कुटी कुटीमध्ये घेतलं का तुम्ही हां कुटीमध्ये अच्छा कवी कवेलचं हो हो आणि परत या रस्त्यावरती एका लिंबाच्या झाडाखाली हा हो ते गंगापूर आहे ते गंगापूरला तिची बी आम्ही सेवा घेतली त्याची हो का हा गंगापूरला बरेचसे वेळा बसलो आम्ही त्याच्याजवळ हो का हा त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं काय करायचं हो, आहे ते काय म्हणे सांगा ना हा ते म्हणे आता असं की बाबा अशा वागा तसे तऱ्हेने वागा माझ्यापाशी येत जा अमुक कर जा जा असं त्यांचं ते जे त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे वागलो आम्ही हो हो असं काय तर आज वय काय आहे तुमचं माझ्या चावड्याविषयी चालू आहे आज तुम्ही आता दर्शनाला चालू हो, हो, चा? हो पंचमी आजची अच्छा नागपंचमी आहे शंकराचे भक्त आहेत हो, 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 बरोबर राहून बाबा हो हो तर दाजी तुम्ही जे काही थोडक्यात अनुभव सांगितले तुम्ही प्रत्यक्ष सेवा केली बाबाजी प्रत्यक्ष सेवा हातपाय दाबून देणे वागणे मार्गदर्शन घेत मार्गदर्शन त्यांना केलं आम्हाला तर आज तुम्ही जे काही आपल्या लहानुजी स्वानुभवला अनुभव सांगितले याबद्दल मी तुमचा आभारी आहोत जय लहानुजी समर्थ लहानुजी महाराज की जय सर्व लहानूक्तांना सप्रेम जयगुरू आज आपल्यासोबत एक ज्येष्ठ व्यक्ती आहे ज्यांनी प्रत्यक्ष समर्थ बाबांचं दर्शन घेतलेलं आहे त्या काळामध्ये तर त्यांना आलेले अनुभव ते आपल्या लहानूजी स्वानुभव या यूट्यूब चॅनलला सांगणार आहे लहानूजी स्वानुभव या यूट्यूब चॅनलचा उद्देश सगळ्या लहानू भक्तांना माहिती आहे की ज्या लोकांनी प्रत्यक्ष बाबांना बघितलेला आहे त्यांच्या नजरेमधून तरुण पिढीपर्यंत बाबांचा महिमा काय होता हा पोहोचवण्याचं कार्य लहानूजी हे चॅनल करत असते दहाजी जय गुरु जय लहानूजी जय लहान सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा कृष्णराव देवळकर मूळचे राहणारे राहणारे आणि आर्वी समजा तर तुमचं लहानूजी बाबांचं दर्शन वयाच्या कोणत्या वर्षी झालं असावं हे सांगा माझं वयाच्या वर्ष असं काय तर तुम्हाला आलेले अनुभव थोडक्यात सांगा दर्शनाला आले असताना म्हणजे मी एक मी छोटं सव्वीस वर्षात असताना म्हणजे वर्षातून दोन वर्षातून धामणगावला राहू त्यावेळेस बरं धामणगाववरून इथे येऊ दर्शनाला हो हो दर्शनाला आले असताना काय म्हणे बाबाजी एखादा प्रसंग सांगा हां बाबाजी काही नाही जे लाईनू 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 असे कधी हो का तिथे राहत होते तिथे असं तुम्हाला घडलेला प्रसंग एखादा ना आठवत नाही तसा घडलेला प्रसंग नाही आहे प्रसंग नाही गर्दी खूपच राहायची नाही ते हो हो काय म्हणायचे बाबा आजी काय म्हणायचे बाबा लायनू ए लायनू हे लायनू लायन्या लायन लायना लाय म्हणायचे तमाखू दिला तर तमाखू खोटात राहायचे हो काय असे प्रसंग तुम्हाला म्हणजे प्रत्यक्ष फक्त दर्शन झालं आहे तुमचा असा प्रसंग वगैरे घडला नाही काही प्रसंग नाही घडला गर्दीच खूपच राहायची नाही बरोबर हो तर म्हणजे छोटस हे होत हो हो कुठी कुटी मध्येच राहायचे आताही कुठे आहेच ते अक कुठे आहे पण आता ती चांगली बनली हो हो व्यवस्थित बरोबर तर तुमचं जे दर्शन झालं याबद्दल जी माहिती सांगितली त्याकरता मी तुमचा आभारी आहोत जय गुरु जय लहानुजी बाबा समर्थ लहानूजी महाराज की जय